ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महेश भागवत यांची उमेदवारी आज घोषित करण्यात आलेली आहे या, या दरम्यान महेश भागवत यांचा प्रचाराचा शुभारंभ आज दौंड येथून होणार आहे या प्रचाराच्या शुभारंभाला ओबीसी बहुजन मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशांना शेंडगे उपस्थित राहणार आहेत आपल्याबरोबर बरोबर संघाला आज प्रचाराचा शुभारंभ होत आहे हे कशा पद्धतीने नियोजन आहे आणि कोण कोण येणार आहे या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आणि माझी उमेदवारी जाहीर करण्यासाठी मान्य प्रकाश अण्णा शेंडगे त्यांच्यासोबत मान्य टी पी मुंडे त्याचबरोबर माननीय बावस्कर साहेब आणि या अनेक का, नेते कार्यकर्ते दौंड असून बारामते लोकसभा मतदारसंघातील नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत खऱ्या अर्थाने आता नवजय या ठिकाणी विरोधामध्ये आहे तुम्हाला मोठं आव्हान असणार आहे कशा पद्धतीने आव्हान पेलणार आहे नाही माझं भांडण हे ननन भाऊज यांच्या भांडणाशी तुम्ही जोडू नका माझं भांडण आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रश्नांशी गेल्या चाळीस पंचवीस पस्तीस वर्षामध्ये ज्यांच्या ताब्यात ही सत्ता आहे त्यांच्याकडनं हे प्रश्न सोडवले जात नाहीत मग सर्वसामान्य जनतेने काय नंदन भाऊजांची भांडणच ऐकत बसायचं का टी व्ही मालिका त्याला भरपूर आहेत त्याच्यामुळं म्हणजे त्यांनी तो विषय सोडून तर सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे जरूर लक्ष द्यावं आणि त्याच्यावर आपली मतं व्यक्त करावी या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये काय काय आव्हान आहेत मुळात पाणी प्रश्न पहिला आहे दुसरा नागरीकरणाचा या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खूप मोठा प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रश्न केली वीस वर्ष झालं तात्काळ त्या ठिकाणी पडलेला आहे रेल्वेचे प्रश्न आहेत आमच्याकडून एक शटल जाते ती शटल अक्षरशः पुन्हा स्टेशनपर्यंत जात नाही ही दुरावस्था आहे दौंड शहरातून सुटलेली दौंड स्टेशनवर सुटलेली रेल्वे जर हडपसरला जाऊन थांबत असेल आणि हडपसरहून नोकरी करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी रिक्षा करून जायचं म्हटलं स्वारगेटला जायचं असेल किंवा पुण्याच्या मध्य भागात जायचं असेल तर दोनशे अडीचशे रुपये रिक्षाला खर्च करावं लागतं म्हणजे हे छोटे प्रश्नसुद्धा जर खासदार म्हणून आपल्याला सोडवता येत नसतील तर मग कशा अर्थानं सर्वसामान्य जनतेने जायचं कोणाकडे पाण्याचा प्रश्न असेल आज जवळजवळ तीनशे साडेतीनशे गावांमध्ये पाण्याचा अतिशय भीषण प्रश्न त्या ठिकाणी आहे सर्वसामान्य जनता दुरंडोरं हां आणि त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही हजार हजार रुपयाला टँकर त्या ठिकाणी विकत घ्यावा लागतो हो रोज आणि त्याच्या माध्यमातून त्यांना या प्रश्नांवर स्वतः मार्ग काढावा लागतो ही दुरावस्था आहे ते दूर करण्यासाठी आम्हाला हा लढा उभारावा लागलेला तीन वेळा तीन ट्रम या लोकसभा मतदारसंघाच्या खासदार राहिलेल्या आहेत त्यांनी आव्हान जे आव्हान लोकसभेमध्ये होते ते केलेले नाहीत असं प्रश्न सोडवले नाहीत असं वाटत मुळात खासदारांनी प्रश्न सोडवले किंवा नाही सोडवले हा आपण नंतरचा भाग मानू परंतु त्यांच्या कुटुंबामध्ये या महाराष्ट्राचं संपूर्ण नेतृत्व होतं राज्याची अर्थसत्ता त्यांच्याकडे होती मग ह्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी त्यांनी काय केलं हा प्रश्न सर्वसामान्य जनता आता विचारते आणि त्यांना पर्याय पाहिजे आणि समर्थ पर्याय पाहिजे दुसरा पर्याय असून उपयोग नाही सर्वसामान्य जनतेच्या सर्व भूमिकेला न्याय देणारा पर्याय त्यांना पाहिजे आणि तो पर्याय देण्यासाठीची काय भूमिका आहे ती सर्वसामान्याची भूमिका म्हणून आम्ही निवडणूक खऱ्या अर्थाने या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी मतदार आहेत तुम्हाला कितपत वाटतंय की ओबीसी समाज आपल्या मागे राहील नाही एक लक्षात घ्या ओबीसी किंवा एस सी एस टी किंवा सर्वसाधारण जे मतदार आहेत सर्वांचे प्रश्न हे सामाजिक आहेत त्याच्यामुळे सामाजिक आरक्षणाचा मुद्दा तर या बारामती लोकसभा मतदारसंघामध्येच मत नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहे आणि त्यांना समान न्याय देणं ही संविधानाची जबाबदारी आहे राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे शासनाची जबाबदारी आहे परंतु ती जबाबदारी पार पाडत असताना या दोन्ही समाजामध्ये दुही पण पसरणार नाही ना याची काळजी घेण्याची खंबीर भूमिका हे तर या सगळ्या प्रस्थापित मंडळींनी घेणं गरजेचं होतं परंतु त्यांनी ते त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यावेळेस अतिशय आळीमेळी गुपचूप अशी भूमिका घेतली आणि त्याच्यामुळे दुर्दैवाचं या महाराष्ट्राला पुरोगामित्वाचा आरसा दाखवण्याची ज्यांनी आतापर्यंत भूमिका घेतली त्यांनीच ती ऐनवेळी आरसा झाकून ठेवला आणि नको ते आरसे समाजापुढे उघड केले आणि म्हणून ही सामाजिक दुरी आज तुम्हाला या ठिकाणी जाणवते लोकसभा मतदारसंघातील मतदारांना काय आवाहन करा मतदारांना मी दोनच गोष्टींचं आवाहन केलं सत्ता ती संघर्ष करून मिळवता येते टिकवता येते वाढवता येते त्यातनं सत् संपत्ती कमवता येते हे चित्र तुम्ही आजपर्यंत बघितलं परंतु उद्याच्या काळामध्ये प्रश्न सोडवण्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्ता झपाटून कसा काम करतो हेही तुम्हाला चित्र बघायला मिळेल हे तुम्हाला मतदार सांगायचं आपण पाहू शकतो या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता ननन सामना जरी तरी आता या ओबीसी बहुजन मोर्चाच्या माध्यमातून देखील आता उमेदवार उभा राहिलेला आहे यामुळे या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे नवनाथ बोरकर जय महाराष्ट्र दौंड